नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता आणि चांगलेच राहा. माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करत जा, बस हेच म्हणणं आहे यूट्यूब फॅमिली पूर्ण. हे बघा, आता बाजारात छान कोथिंबीर येतोय. मी असा छान कोथिंबीर आणला, हे बघा हिरवागार. आता मी हा कोथिंबीर आणला तर या कोथिंबीरच्या आपो वड्या बनवणार आहे. छान अशा वड्या बनवून दाखवते मी तुम्हाला कोथिंबीरीच्या वड्या. किती ताजा ताजा कोथिंबीर आहे आणि छान आहे. आणि विशेष म्हणजे आपण याच्या फक्त ह्या मुया फेकू आणि हे दांड्या पण दांड्या पण राहू देऊ. हे आता मी निवडून घेते आणि छान अशा दांड्यासहित खूपच छान आहे हे, दांड्यासहित मी कापून घेते आणि ह्या मुळा फेकून देईन. तर हा कोथिंबीर स्वच्छ करून घेते, कापून घेते. आणि हे बघा हे साहित्य आहे. हा लसण घेतला आणि हे मिरची घेतली हिरवी आणि हे जिरं घेतलं. हिच्यामध्ये अद्रकचा तुकडा घेईल मी आणि हे सुद्धा वाटण बारीक करून घेईल आणि त्याच्यामध्ये हे वाटाणेसुद्धा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेईल आणि हे बारीक करून घेते आणि हा कोथिंबीर निवडून कापून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. असे छान मस्त वड्या मी तुम्हाला करून दाखवणार आहे कोथिंबीरीच्या वड्या. हे बघा अशा प्रकारे मी हे कोथिंबीर छान बारीक बारीक कापून घेतली, धुवून घेतली आणि तिला कापून घेतली, छान निवडून घेतली, सगळे पिकेल पानं काढले आणि याच्यात काड्यासुद्धा घेतलेल्या आहे मी. हे बघा काड्या कोथिंबीरच्या काड्या बी मी बारीक केलेल्या आहे. हे बघा, हे बघा कोथंबीर आणि फक्त मुयाच काढल्या आहे मी, मुळा काढल्या आहे. छान कोथिंबीर होती म्हणून मी काड्यासहित सगळी बारीक करून घेतली. आणि आता हे अद्रक, लसण, जिरं आणि मिरची हे बारीक करून घेतली, हे आपण याच्यात टाकून घेऊ. हे बघा हे सगळे याच्यात टाकून घेऊ आपण. आणि हे वाटाणे बारीक करून घेतले मी, हे पण याच्यात टाकू. आणि याच्यामध्ये एक चमचा हळद टाकू. हे बघा एक चमचा हळद आणि हा ओवा घेतलाय मी, हा ओवा एक चमचा घेतला आहे. याला पण असं हातानं असं कुचकरून असं टाकून घेऊ याच्यात. आणि आता मीठ टाकू, याच्या याच्या चवीनुसार मीठ टाकू. हे बघा हे तीन चमचे मीठ टाकलं मी याच्यात. आणि हे बघा हा एवढा रवा आहे, हा मी भाजून ठेवलेला आहे, याच्यात आळ्या पडता म्हणून, पण तुम्ही नाही भाजला तरी चालेल. हा भाजलेला रवा आहे. आता माझ्याकडे दुसरा रवा नव्हता म्हणून मी हा रवा घेतला आहे. तर याला पण आपण असं टाकून घेऊ. दोन चमचे रवा घेतला आहे.
आणि आता याला बँड बँडिंग यासाठी काय म्हणता त्याच्यात थोडंसं बेसन पीठ टाकून घेऊ. वटाणे टाकले अगोदर वाटून, आता थोडंसं बेसन पीठ टाकून घेऊ आपण. हे बघा, हा एक चमचा आणि हे दोन चमचे बेसन पीठ टाकून घेऊ. हे बघा, दोन चमचे बेसन पीठ टाकलं मी आणि एक वाटीभर वाटाणे होते. आता हे आहे ना आपण मस्त कुचकरून घेऊ. हे बघा, याच्यात वाटाणे, बेसन पीठ आणि थोडासा दोन चमचे रवा टाकला मी. आता याला छान एकजीव करून घेऊ. आणि या हे जर पतलं झालं ना तर आपण याच्यात परत पीठ टाकू, म्हणजे हे छान होईल. छान कोथिंबीरच्या मस्त वड्या तुम्हाला मी करून दाखवते, हिरव्यागार. म्हणून याच्यामध्ये आपण एक चमचा आणखी बेसन पीठ टाकून घेऊ. हे बघा, बस तीन चमचे बेसन पीठ लागलं याला. एक जोडी कोथिंबीरची होती, थोडा रवा टाकला मी त्याच्यात आणि वाटाण्याचे दाणे होते वाटीभर, ते पण टाकले. आता हे छान झालं चुरून, मस्त झालं. हे बघा, गोळा तयार होतो आता याचा. हे बघा, छान झालं. आता आपण काय करू, या ताटाला तेल लावून घेऊ थोडं. हात धुवून घेते. दोन प्लेटा काढल्या आहे, पण एकाच प्लेटमध्ये होऊन जाईल. मला वाटलं दोन प्लेटा लागतील. आता आपण याला तेल लावून घेऊ चांगलं आणि थोडं तेल याच्यात पण टाकून घेऊ. हे बघा, हे छान चमकदार येतील म्हणून याच्यात पण थोडं तेल टाकून घेतलं.
आता आता कधी हे उरलं समजा तर हे तेल एकजीव करून घेते. तेल टाकलं आहे मी याच्यात, एकजीव करून घेते. कोथिंबीरच्या वड्या खूपच सोपे आहेत. आता कोथिंबीर खूप स्वस्त भेटते, तुम्ही पण करा, तुम्ही पण खा. अशा पद्धतीनं करा तुम्ही छान. पाहते मी आता उरलं कधी तर दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवीन मग. अशा मस्त चौकून थापून घ्यायच्या, पोरांना खूप आवडतात, मोठ्या माणसांना पण आवडतात. कोथिंबीरची चव खूप छान, कोणाला पण आवडते, सगळ्यांना आवडते. आणि असं करून खा. आणि याचे बरेच फायदे आहे कोथिंबीरचे पण. हे बघा अशी छान तयार झालेली आहे प्लेट. असं छान थापून घ्यायचं. हे कधी याच्यात टाकलं हे तर बसून जाईन याच्यात, पण हे जास्त जाड होईल म्हणून मी याच्यात टाकत नाही आहे. छोटी प्लेट घेते आणि त्याच्यामध्ये टाकते कोथिंबीरच्या वड्या. हिला पण आपण तेल लावू थोडंसं. हे बघा थोडंसं उरलेलं आहे ते, याच्यात टाकलं तर जास्त जाड होईल, ते लवकर होणार नाही, म्हणून मी हे प्लेट घेतली. हे जास्त पतली होईल आता आणि ते जास्त जाड होईल. याच्यात मी अद्रकचा तुकडा घेतला, असं छान वास येऊ राहिला मस्त.
लसण, अद्रक, कोथिंबीर हे सगळं बारीक करून घेतलं. आता मी काय केलं आहे माहिती आहे का, हे इथे पाणी तापत ठेवलं आहे टिमरमध्ये, पाणी तापत ठेवलं आहे. आता आपण हे टिमरचं बारीक ठेवू. हे बघा, बा गॅस बारीक करून आणि हे मी तापत ठेवलं होतं. आता गॅस फुल केला मी, परत बारीक करून देईन मी. आणि त्याच्यावर हे छोटी प्लेट ठेवली आणि त्या छोट्या प्लेटवर हे मोठी प्लेट ठेवली. हे बघा, हे भांडं काळं पडीन खालचं पाण्याने, म्हणून मी काय करते याच्यामध्ये हे निंबू टाकते. ते भांडं पण खराब नाही जाय व्हायला पाहिजे. आणि आता ह्या चांगल्या प्लेटी सेट केल्या आहे मी. आता हे झाकण आपण लावून ठेवू आणि पंधरा मिनटं त्याला होऊ देऊ. गॅस थोडासा कमी करू अर्धावर आणि मस्त होऊ देऊ. असे छान प्रकारे वड्या मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, हे मी बंद केलं पाच मिनटं अगोदर आणि हे आता झालेलं असेल फुल व्यवस्थित. हे बघा, याच्यात चाकू घालून पाहते मी. हे बघा, चाकू कोरडा निघाला म्हणजे हे झालेलं आहे. आणि याच्या खाली मी ते हे प्लेट ठेवली होती तर हे कच्चं राहील म्हणून मी ते दहा मिनिटांनी काढून घेतली हे प्लेट, नाही तर मग एवढी जागा हे कच्चीच राहिली असती, म्हणून याच्यावर ठेवलेली होती ना हे प्लेट अशी, मग या प्लेटचा भाग एवढा कच्चा राहिला असता म्हणून मी अगोदरच हे काढून घेतली. आता याचं काम झालेलं आहे. आता आपण काय करू, हे थंड पण झालेलं आहे. मी कवाचच बंद केलं, दहा मिनटं पाच मिनटं दहा मिनटं झाले असतील. आणि हे आपण याच्यावर ठेवून घेऊ आणि हे गॅस सुरू करू. याच्यावर हा पॅन ठेवू, म्हणजे पॅन गरम होईल तोपर्यंत. आणि या वड्या आपण कापून घेऊ. हे बघा, छान अशा कोथिंबीरीच्या वड्या पोरांना तर खूप आवडतात, मोठ्या माणसांना पण आवडतात. त्यांच्या डब्यावर द्यायच्या आणि पौष्टिक पण असतात. गरम गरम खायच्या मस्त आणि खूपच सुंदर लागतं या. याची चव अप्रतिम असते. अशा पद्धतीने केल्या तर मी याच्यात वाटाण्याचे दाणेसुद्धा टाकले, ते तुम्हाला दाखवले.
वाटाण्याचे दाणे पीठ कमी टाकलं आणि वाटाण्याचे दाणे टाकले याच्यात वाटीभर आणि तीन चमचे पीठ. अशा प्रकारे मी ह्या वड्या बनवत आहे आणि ह्या खूप पौष्टिक आणि चांगल्या आहे. मोठ्या माणसांना द्या, लहान मुलांना द्या, ह्या खूपच छान लागतात आणि खूप चवदार केलेले आहे. याच्यामध्ये सगळं सामान व्यवस्थित टाका तुम्ही पण आणि मस्त होता. ह्या मी कापून घेतल्या. आता आपण पॅनमध्ये थोडंसं तेल टाकू. शालो फ्राय करायच्या ह्या. तुम्हाला आवडलं तर डीप फ्राय करा. हे बघा, तुम्हाला आवडलं तसं मी शालो फ्राय करत आहे. आता आपण हे काढून घेऊ एक एक वडी. हे बघा, हे बघा किती छान झालेले आहे, मस्त. हे बघा, हे म्हणून मी हा पॅन उतरून घेतला आणि याच्यावर असं शालो फ्राय करून घ्यायच्या या वड्या. हे बघा, जेवढ्या मावतीन तेवढ्या टाकायच्या याच्यात. आता थंड झाला, पतला आहे तो पॅन आणि तो बारीक गॅस केलेला आहे मी. बारीक गॅसवरच करायचं या, नाही तर मग हे पतला पॅन आहे तर ते करपून जातील. छान होत आहे. उलट पालट लवकर करायचे नाही, होऊ द्यायचं त्यांना चांगल्या, नंतरच करायचं, नाही तर मग त्याचे तुकडे पडतील.
झाले नाही अजून त्या. सोपे आहे, कोणती बी गोष्ट मनावर घेतली तर सोपी आहे वाटते आणि करायला पण खूप मजा येते आणि मस्त वाटतं, खायला पण छान लागतं. नवीन नवीन पदार्थ बनवायला मिळतात, खायला पण चवदार लागतात. अशा हळूच हळूच उलटून घ्यायच्या त्यांना. या वड्या खूपच छान झालेल्या आहे. सगळ्या वड्या मी तळून घेतल्या आहे. या मस्त झाल्या आहे खुसखुशीत आणि चव पण छान आहे. हे ज ह्या कोथिंबीरच्या वड्या मी सगळ्या तुम्हाला दाखवूनच केल्या आहे. याच्यात कोणता मसाला वापरला ते पण तुम्हाला दाखवला आहे. ह्या वड्या जर तुम्हाला आवडल्या असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा.